पानाच्या ठेल्यावर मस्त काथा लावून पान बनत असताना जेव्हा आपण पानवाल्याला आणि आपल्या बनत असणाऱ्या पानाकडे बघतो तेव्हा हम तो तेरे आशिक है सदियो पुराने, चाहे तू माने चाहे ना माने असं गाणं मनात सुरू असतं. आणि तोंडात पानाचा विडा टाकताच जब हम जवा होंगे जाने कहा होंगे हे गाणं फिलिंग द्यायला लागतं. आणि पुढचे 20 ते 25 मिनिटं फक्त होठों पे ऐसी बात मैं दबा के चली आई, खुल जाए ये बात तो धुवाई है धुवाई असं म्हणत ते पान तोंडामध्ये रेंगाळायचं. हलकं हलकं चावायचं, गिळायचं अजिबात नाही. त्यानंतर जो काही फील येतो तो फक्त फुलचंद किंवा रिमझिम पान खाणाराच सांगू शकतो. आणि त्यात जर हा खाणारा नवीन असेल तर पुढचे 2 तास मस्त एंटरटेनमेंट असतं. पान हा अन्नपचन किंवा मुखवास म्हणून फार पूर्वीपासून चालत आलेला प्रकार. इतिहासामध्ये काही ठिकाणी तर आपण असं बघितलंय की पान खाणारा पान खातो आणि दुसरा त्याच्या बाजूला पानाची थुंकी टाकण्यासाठी हातात एक भांडं घेऊन उभा असतो. इतके शौकीन पानाचे लोक आधीपासूनच आहेत. हल्लीच्या काळात तर लाखो रुपयापर्यंत सुद्धा पान मिळतं. या पानात पण हळूहळू मॉडर्नपणा यायला लागला आहे. चला तर मग आपण आज सर्वात जास्त चर्चेत असलेल्या रिमझिम आणि फुलचंद पानाबद्दल जाणून घेऊ. नमस्कार, मी सौरभ आणि तुमच्या सर्वांचं स्वागत करतो Infowariमध्ये. ज्याप्रमाणे शहराची प्रगती होत असते आणि औद्योगिकरण वाढत असतं, त्यातून सहज येणारा पैसा येताना खर्च होण्याच्या अनेक साऱ्या वाटा घेऊन येत असतो. मग कधी कधी हा पैसा चैनीच्या गोष्टीवरती खर्च केला जातो आणि मध्यमवर्गीयांमध्ये चैनीचा पैसा हाताशी नसला तरी सुद्धा रोजच्या दैनंदिन जीवनातील धावपळ घालवण्यासाठी छोट्या मोठ्या व्यसनाचा आधार घेतला जातो. व्यसनमुक्तीवर खूप साऱ्या जाहिराती शासन स्तरावर किंवा NGOच्या माध्यमातून सुरू असताना दुसरीकडे मात्र याच व्यसनाच्या माध्यमातून शासनाला भरमसाठ टॅक्स मिळतो. म्हणून यावर 100% लगामही घालता येत नाही आणि संपूर्ण देश व्यसनाच्या आहारी जाऊ नये म्हणून प्रयत्नही करावा लागतो. अशा गोंधळलेल्या स्थितीत शासनच असताना आपण यावर काय स्टँड घ्यावा याचा जास्त विचार कोणीही करत बसत नाही. रॉयल सोसायटीच्या जगात जगायचं असेल तर आपल्याला थोडंफार व्यसन करावं लागेल या दृष्टिकोनातून काही जण व्यसन करतात. तर रोजच सवय पडली आहे किंवा थकवा, टेन्शन, धावपळ सहन करायचे आहे म्हणून काही लोक व्यसन करत असतात. सिगरेटच्या किंवा गुटख्याच्या पाकिटावर कॅन्सरग्रस्त चेहऱ्याचा एकीकडे भला मोठा फोटो टाकायचा आणि दुसरीकडे त्याच गुटख्याची किंवा सिगरेटची जाहिरात करोडो चाहते असलेल्या अभिनेत्यांकडून होते. एकीकडे दारूबंदीवर कार्यक्रम राबवायचे आणि दुसरीकडे दारूच्या किमती कमी करायच्या आणि त्यात आता तर वाईन सुद्धा किराणा मालाच्या दुकानावर विकण्याची परवानगी मिळाली. अशी सर्व परिस्थिती असतानाच तरुणांना एका जॅकपॉटचा शोध लागलाय. प्रत्येक टपरीवर किंवा पानाच्या ठेल्यावर मिळणारं फुलचंद किंवा रिमझिम पान. काय जादू आहे या पानात कोणास ठाऊक, पण हे पान घेतल्यानंतर माणूस स्वर्गात आहे अशी फिलिंग येते. असं म्हणतात 8 बियर एकीकडं, एक खंबा एकीकडं आणि एक फुलचंद रिमझिम पान एकीकडं. लय विषय हार्ड आहे भावा. पानवाला ज्यावेळेस हे पान बनवतो त्यावेळेस तो एक पान कधीच बनवत नाही. त्याच्यासमोर एका रांगेत 10 ते 20 पान असतात आणि जे काही त्या पानात टाकायचं तो ते एकाच वेळी सगळ्या पानांवरून टाकत असतो. 2-3 पदार्थ ऍड करून त्यात थोडा काथा टाकून तो बोट जेव्हा त्या पानावरून फिरवतो त्यावेळेस त्या पानाची फिलिंग यायला लागते आणि तो बोट त्या असं काही फिरवतो जसे कोणाचे गाल असावेत.
त्यानंतर वेगवेगळ्या पानवाल्यांची वेगवेगळी स्टाईल असते. ते त्यात त्यांच्याकडे जेवढे उपलब्ध असतात तेवढे पदार्थ टाकतात. कोणी पानवाला 15 ते 20 पदार्थ टाकतो तर कोणी 40 पदार्थ टाकत असतो. सगळी पानं तयार झाल्यानंतर तो त्या पानाची घडी करतो. तीर्थक्षेत्राच्या प्रसादाप्रमाणे तो पान तो आपल्या हातात देतो. आपणही अगदी रीतिरिवाजाप्रमाणे फार मोठी मानाची वस्तू आपल्या हातात घेतोय असं ते पान आपल्या हातात घ्यायचं. पान हातात घेतल्यानंतर तोंडाच्या एका कोपऱ्यात ठेवायचं आणि पानाच्या आजूबाजूला असलेला काथा जो आपल्या हाताच्या बोटांना लागलेला असतो तो काथा हलकेच आपल्या डोक्यांवरच्या केसांना पुसायचा. फुगलेलं तोंड घेऊन एक पाय हलवत हलवत चौकात उभं राहायचं. मध्ये मध्ये पिचकारी मारत थुंकी बाहेर फेकायची. कधी एकदम तिखट कधी एकदम गोड अशी चव लागते. पुढच्या 10 मिनिटात जी काय डोक्यावर झिंग चढते, आई शपथ, एक अख्खा खंबा पेल्यानंतर जी फिलिंग येते ती एका पानातून येते. डोकं गरागरा फिरायला लागतं, हातापायाला मुंग्या येतात आणि आपण जमिनीपासून 2 फूट वर उडतोय असं फिलिंग होतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपणच भगवान आहे असं फील होतं. हे पान फक्त तोंडात ठेवायचं असतं आणि मध्ये मध्ये याला चावायचं. तयार झालेली थुंकी तुम्ही अजिबात गिळायची नसते. हा कडक नियम माहिती नसणाऱ्या पोराने जर चुकून हे पान खाल्लं आणि थुंकी गिळली तर पुढचे 2 तास त्याला उलट्या होतात. नंतरचे 2 तास तो वॉशरूम मध्ये असतो. फुलचंद आणि RimzimPaan मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी इतकं फेमस झालंय की पानासाठी पान टपरीवर अक्षरशः आता लांग रांगली आहे. अनेक मोठमोठ्या रील्स स्टारने यावर रील्स बनवून त्याला अजून फेमस केलं आहे. यात अजून एक फेमस पान म्हणजे PalangtodPaan. आपली प्रत्येक रात्र सुहागरात्र होण्यासाठी या पानाचा आधार घेतला जातो. काय टाकतात राव या पानात कोणास ठाऊक, पण हे पान घेतल्यानंतर विषय लय हार्ड होतो. PalangtodPaan याला उगाच म्हणत नाही. एखादं पोरग दिवसा जर वाकडं चालत असेल तर रात्री PalangtodPaan खाल्लं की काय अशी चेष्टा त्याची मित्राकडून होते. यानंतरही पानात 2-3 प्रकार येतात. 120, 300, 400, 420 असे वेगवेगळे प्रकार या पानांमध्ये येत असले तरी आतापर्यंत सर्वात जास्त भुरळ फुलचंद आणि रिमझिम या 2 पानांनीच घातले आहे. असो, पान हा प्रकार व्यसनांमध्ये मोडत गेला तरी तो काही लोकांमध्ये आजही फॅमिली शोक म्हणून खाण्याचा पदार्थ आहे. MasalaPaan ज्यात गुलकंद, चेरी, सुपारी अशा हलक्या वस्तूंचा समावेश असतो, तर काही मॉडर्न पान सेंटरमध्ये आता चॉकलेट पान, व्हॅनिला पान, स्ट्रॉबेरी पान, बटरस्कॉच पान असे वेगवेगळ्या फ्लेवरचे पान खायला यायला लागलेत. आजकालच्या कुटुंबाच्या छोट्या मोठ्या पार्टीनंतर किंवा बाहेरून हॉटेलच्या जेवणानंतर संपूर्ण कुटुंबासहित पान खाण्याची पद्धत रूढ होते. पण एवढं मात्र खरं की या रिमझिम पानानं हाहाकार केलाय. एक पान आणि पोरगं नुसतं बेभान असं काहीच असलं तरी या पान व्यसनाच्या प्रकारात मोडत असल्यामुळे हे खाणं चुकीचं की बरोबर याचा विचार नक्की करायला हवा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या Infowari चॅनलला सबस्क्राईब करा.